नमस्कार, Kitchen 705 Marathi आपलं खूप खूप स्वागत. आज मी तिळाची बर्फी करणार आहे. दोन बाउल तीळ आहे. हे बघा, ह्या वाटीने 2 वाटी तीळ आहे, 2 वाटी गूळ आणि 1 वाटी शेंगदाणे. हे भाजलेले शेंगदाणे आहे. थोडी विलायची पावडर, 5-7 विलायचीचं पावडर आहे हे, आणि तूप 3-4 चमचे तूप आहे. सर्वप्रथम तीळ भाजून घेते. थोडी तिडतीड आवाज येईपर्यंत भाजून घेते. हे बघा, झाली आता. असा आवाज येईपर्यंत भाजून घ्यायची. गॅस बंद करते आता. याला थंड होऊ देते. बघा, आता पाक करून घेते. थोडं तूप घातलं, गूळ घालते. 2 वाटी, 2 वाटी तीळ आहे, 1 वाटी शेंगदाणे आणि 2 वाटी गूळ. तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर आणखी गुळाचं प्रमाण वाढवू शकता. अगदी थोडं पाणी घालते, छोट्या चमचाने 2 चमचे. आता याचा पाक येऊ देते. हे बघा, शेंगदाणे मी भाजूनच घेतले होते आधी, तयारच होते माझ्याकडे. मिक्सीमध्ये बारीक करून घेते. खूप बारीक नाही करत, थोडं जाडसर ठेवते. हे बघा, वाटून झालं. तीळ वाटून घेते आता. थोडी थोडी दोनदा वाटते. तीळ पण थोडी जाडसर वाटून घेते. हे बघा, हे बघा, थोडी तीळ काढून ठेवली वरून टाकायसाठी. हे बघा, पूर्ण आता एकत्र करून घेते.
थोडी विलायची पावडर घालते यामध्ये, मिक्स करून घेते. हे बघा पाक झाला आता, म्हणजे पाक खूप नाही येऊ द्यायचा, गूळ वितळेपर्यंत आणि आणखी 1-2 मिनिट शिजू द्यायचं. गॅस बंद करते मी आता. आता गरम याच्यातच यामध्ये सगळं पावडर घालते, मिक्स करून घेते. हे बघा आणखी थोडं तूप घालते, मिक्स करून घेते. झालं आता हे. हे बघा ताटाला तूप लावून घेतलं, ताटात काढून घेते. हे बघा गरम आहे, वाटीने असं थापून घेते, असं किनारे दाबून घेते. जास्तच गरम आहे, हाताला जशी चटके लागते अशी वाटी घेऊन घ्यायची. हे बघा आता याला 15 ते 20 मिनिट सेट व्हायला राहू देते. आता गरमच आहे अजूनही. अगदी थोडीशी तीळ घालते. हे भाजलेली तीळ होती, थोडी काढून ठेवली, प्रेस करून घेते. हे बघा काप करून ठेवते, जो साईज पाहिजे तो तुम्ही करू शकता. बघा आडवे उभे चौकोन चौकोन करून घेते. हे बघा आता काढून घेते, आधी साईडचा भाग काढून घेते. हे बघा वरच्या वर निघते.
हे बघा, चमचाने काढते मी. अशा सगळ्या पूर्ण काढून घेते. हे बघा, बघा, माझं चॅनल प्रथमच बघत असाल, चॅनलला सबस्क्राईब, बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा. त्यामुळे काय होईल, माझी नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचते. हे बघा किती छान झाल्या वड्या. हे बघा तिळाची वडी तोडून दाखवते तुम्हाला, खूप छान झाले बघा. अशा पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.